Parbhani जिल्ह्यातील जिंतूरमधून एक ब्रेकिंग न्यूज येते आहे. जिंतूरमध्ये मित्रांमध्ये किरकोळ कारणानं झालेल्या वादाचं स्वरूप चाकू हल्ल्यात झालं आणि यात एकाला आपला जीव गमवावा लागलाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. टपरीवर चहा पित असताना किरकोळ वादानं गंभीर स्वरूप धारण केलं. यावेळी 17 वर्षीय गंगाधर सदाशिव म्हस्के, शेख फारूक आणि अक्षय थिटे यांच्यावर धारदार चाकूने हल्ला करण्यात आला. यात गंगाधर म्हस्के याचा जागेवरच मृत्यू झाला, तर इतर दोघा जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परभणी जिल्ह्यातील जिंतूरमध्ये क्षुल्लक कारणावरून हाणामारी, यात एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी. हॉटेलमध्ये चहा पिताना सहा मित्रात झालं भांडण. जिवलग मित्रानेच केला मित्राचा खून. जिंतूर शहरात घडलीये ही घटना. मृत मुलाच्या वडिलांच्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल. पोलिसांनी घेतलाय एकाला ताब्यात. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील गंगाधर सदाशिव मस्के, शेख फारूक, शेख सादेक, अक्षय थिटे, शेख शहारेक, शेख सादेक, शेख आगा, शेख छोटू, शोएब खान, नसीर खा हे 6 जण परभणी रस्त्यावरील टेलिफोन कार्यालयासमोरील खदीर खा यांच्या हॉटेलमध्ये दुपारी 1च्या सुमारास चहा घेण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी या 6 जणांमध्ये काही कारणावरून वादावादी झाली. त्याचं रूपांतर चाकूने मारामारी करण्यापर्यंत गेलं. हा प्रकार रस्त्यावरील शेकडो लोक पाहत होते, परंतु त्यांच्या हातात शस्त्र असल्यानं कोणीही सोडवण्यासाठी पुढे आलं नाही. या मारहाणीत गंगाधर म्हस्के वय वर्ष 17 या तरुणाच्या मानेवर पोटात वार झाल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला, तर शेख फारूक आणि अक्षय थिटे हे दोघे गंभीर जखमी झाले असून या तिघांना नंतर उपचारासाठी जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गंगाधर म्हस्के यास मृत घोषित केलं, तर गंभीर जखमी झालेले शेख फारूक आणि अक्षय थिटे या दोघांवर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या प्रकरणी मैताच्या वडिलांच्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या 6 जिवलग मित्रांमध्ये असं काय घडलं असेल की एकमेकांच्या जीव घेण्यापर्यंत भांडण झालं, यावर जिल्हाभरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.